अशा पद्धतीने छान अशी सुकटीची भाजी बनवलेली आहे. एकदम कमी साहित्यामध्ये खोबरे, धने, हळद आणि शेंगदाणे घालून, मीठ घालून आणि घरच्या मसाल्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे सुकटीची. हिला काही झिंग्या पण म्हणतात कोकणी भाषेमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, आईंच्या आवाजामध्ये व माझ्या आवाजामध्ये तुम्हाला कळेल कमी साहित्यामध्ये कशी भाजी बनवतात गावाकडे.
या पहा, तेल टाकलंय, लसूण लसूण टाकलाय, आता तो थोडा परतवायचा.
आणि ही होणार आहे आपली सुकटीची भाजी आईंच्या हाताची. बघा, ही सुकट आहे आपल्या काळ्या पिशवीमध्ये ठेवेल 1 किलो. आता टाकता
ही सुकटीची भाजी होणार आहे.
पिवळी सरभरीत अशी भाजी. ऑलरेडी ते आपला जिरक्यासाठी मसाला होता ना, तोच वापरला आहे. त्याच्यामध्ये खोबरे, धने, हळद आणि शेंगदाण्यांचा वापर केलेला आहे. इथे काळा कांदा, कोथिंबीर मसाला आहे आणि मिरची घेतलेली आहे. लगेच इथे पीठ मळायचं काम चालू होतं चुलीवरती. बघा, ही सुकटीची छान भाजी कशी होते.
आता ही थोडी भाजून घ्यायची आणि लगेच त्याच्यामध्ये थोडी मिरची टाकायची.
एकदम आई आई तुम्हाला सांगेलच किती कमी साहित्यामध्ये अशी भाजी आपली होती. आता पहिल्यांदा काय करायचं, आईची स्टेप बाय स्टेप ऐका.
अबा, पहिल्यांदा तेल टाकलं, लसूण टाकला, तर परतू परतू घेतला, त्याच्यामध्ये सुकट टाकली, ती आता भाजली, थोडी परतली का तेलामध्ये परतून घ्यायची.
थोडी परतून द्यायची म्हणजे तेलामध्ये.
आणि ही बघा, ही लगेच कांदा, कोथिंबीर, आपली भुकटी पावडर, ही मिरची टाकायची. ही पण मग त्याच्यामध्ये सामील झाली पाहिजे, तेलामध्ये परतू परतू घ्यायची, म्हणजे त्याला पण लटाकली पाहिजे.
म्हणजे मसाल्यामध्येच थोडा चव येते तरी येते मग नंतर तेलामध्ये परतून घेतल्या.
हां, मग तरी येते. या बाई, याच्यामध्ये ना धन, खोबरं, मीठ, हळद, शेंगदाणे सगळं टाकेले आणि आता ते याच्यामध्ये टाकायचं.
हळद, शेंगदाणे, ही चुलीवरची गावाकडची एकदम झटपट होणारी भाजी म्हणजेच आपली
सुकट.
सुकट.
काही काही लोक त्यांना झिंग्या म्हणत्या.
झिंग्याची भाजी, बरोबर आहे. कोकणाच्या साईडला जास्त करून
कोकणी लोक झिंग्या म्हणत्या, आपण म्हणतो सुकट.
नगरच्या अंगे झिंग्याची भाजी दे सुकटची भाजी मानतात. भरपूर तरी येणार, काही विषय नाही. आईंनी बनवलेली आहे म्हणजे काय चव पण भरपूर तरी त्याला. मी काही खात नाही पण त्यांच्यासाठी तर बरे, त्यांना आवडते ती भाजी, ती खावा.
या पा, अशी बनवली पा, किती गट झाली दोन भाज्या, दोन भाज्या करून तरी पण पा.
वास पण तिचा सुगंधित सुटलाय. म्हणजे
उकळी ना आता उकळी आली का ती लगेच 5-10 मिनटं म्हणजे 3-4 मिनटं उकळून द्यायची आणि लगेच उतरून घ्यायची.
5 ते 10 मिनटं चांगली आपली सुकटीची भाजी उकळून द्यायची चुलीवरती. बेमाप जाळ चालू आहे चुली खालून बघा.
त्याचा आरक उतरतो.
गावाकडची चव म्हणजे या सुकटीच्या भाजीतला आरक उतरवतो, चवदार लागते भाजी. उकळी एकदा फुटायला लागली ना म्हणजे ऑलरेडी मग तिची गरम होऊन आरक येतो तिला. इकडे लगेच पीठ मळायचं काम चालू आहे बघा. आईंचं एक भाजी बनवून ठेवलेली आहे तिकडे डब्यामध्ये. झटपट अशा भाज्या बनवायला एक्सपर्ट आहे आपल्या आई. उकळलेली आहे बघा सुकटीची भाजी एकदम. फेस पण तिला किती येऊ राहिला तरी याच्यामध्ये भरपूर जास्त आहे.
सुकटीची भाजी बघा किती भारी झाली, लय छान आहे. रात्री केली पण मग ती पुरलीच नाही 3 माणसाला, जशी वरपू वरपू माणसांना खाली. लय चव आली, लय चव आली, माणसं म्हणायचे लय चव आली. कोणा मीठ बीठ काहीच सुद्धा घेतलं नाही, मापात राहते आपलं. या झिंग्यालाच लय चव राहते अशा दिवसात पण सुकट.
हो राहिली बघा चुलीवरती अजून जास्त घट होऊन देऊ राहिले आई. आईंच्या हाताची चव म्हणजे काही विषय नाही म्हणलं, एक नंबर भाज्या राहते तुमच्या दरवेळेच्या.
सकाळ
आता त्या उतरून घेणार, मग काय उतरून घेतलं का इकडे लगेच पीठ मळायचं काम चालू आहे बघा. चपाती आणि
किती आबळे पाना आईचे.
चपाती आणि सुकटीची भाजी. जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.